नमस्कार मंडळी, माझं नाव सोमनाथ अभंग. मी रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी राहतो. तर मी आज माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. माझ्या हातामध्ये ही बॉटल आहे, रियांश कंपनीची अमृत ज्यूस आहे. मला गेले अकरा वर्ष मूळव्याधाचा त्रास होता. टॉयलेटला गेले की रक्त यायचं, दोन कोंब होते, खूप त्रास व्हायचा. गाडीवरती बसता बसताना त्रास व्हायचा, चालताना त्रास व्हायचा. अकरा वर्ष खूप सारे डॉक्टर केले, खूप इलाज केले, पण डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं. आणि खूप अनुभव ऐकले होते की ऑपरेशन नंतरही त्रास होतो किंवा काही मित्रांचे अनुभव पाहिले होते, त्यामुळे ऑपरेशन करायचं नाही हा निर्णय घेतला. आणि मला एका माझ्या मित्राच्या आईने अमृत ज्यूस सजेस्ट केलं आणि म्हटलं चला सगळंच करून दमले तर हे पण करूया. हे घेतल्याच्या नंतर माझ्यासोबत एक मिरॅकल घडलं. तीन दिवसामध्ये माझं रक्त पडायचं थांबलं आणि पंधरा दिवसामध्ये माझी दोन्ही कोंब गळून पडली आणि आता मला बिलकुल मुळे त्याचा त्रास होत नाही. माझा अकरा वर्षाचा त्रास पंधरा दिवसामध्ये बरा झाला. परंतु मला तीन महिन्याचा हा कोर्स सांगितलेला आहे माझ्या कोचने, तर मी तीन महिन्याचा कोर्स पूर्णपणे करणार आहे. त्याच्यामुळे मला खूप छान रिझल्ट येणार आहे. आता ऑलरेडी माझं बरं झालेलं आहे, पण मुळापासून जे जाणार आहे त्यासाठी मला तीन महिन्याचा कोर्स करणं गरजेचं आहे. तर thank you म्हणेल मी माझ्या कोचला. Thank you so much.